वसंतदादांच्या विचारांचे आम्ही पळ काढण्याचा प्रश्नच येत नाही. खासदारांचा पराभव निश्चित, VISHAL PATIL. खासदारांना उमेदवारी मिळते की नाही हे त्यांनी पाहणं आवश्यक आहे. त्यांनी दुसऱ्याची काळजी करू नये. देव-महाराजांच्या नावावर कारखाने दुप्पट करता येतात, दोनाचे चार होतील, पण या निवडणुकीत त्यांना यश मिळणार नाही. नुकताच त्यांनी वाढदिवस साजरा केला, पण या वाढदिवसाला एकाही माजी नगरसेवकाने त्यांचे डिजिटल लावले नाही. यावरून त्यांनी ओळखून घ्यावे असा टोला काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष VISHAL PATIL यांनी खासदार संजय काका पाटील यांना लगावला. तर येणाऱ्या निवडणुकीत स्वतः उमेदवार असल्यासारखे आतापासूनच कामाला लागावे असे आवाहन VISHAL PATIL यांनी केलं. दरम्यान वसंतदादा पाटील यांच्या संस्कृती आणि विचाराचे आम्ही आहोत, त्यामुळे पळ काढण्याचा किंवा भाजपबरोबर जाण्याचा प्रश्न येत नाही. लोकसभेची निवडणूक लढणार असून ती जिंकणार असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर VISHAL PATIL यांनी संपर्क कार्यालय सुरू केलंय. याचा शुभारंभ शुक्रवारी काँग्रेस कमिटी येथे झाला. यावेळी जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या उपाध्यक्षा जयश्रीताई पाटील, माजी महापौर किशोर जामदार, सिकंदर जामदार, PL Rajput, Uday Pawar, महापौर किशोर जामदार, सिकंदर जमादार यांच्यासह मनपा क्षेत्रातील प्रमुख अधिकारी उपस्थित होते.
आजच्या कार्यक्रमाला बैठकीचं स्वरूप होतं, कधी हा सभेत रूपांतर झालं हे मला कळलं नाही. पण आता एकंदरीत ही सवय आम्हाला करून घ्यायला लागणार, कारण वातावरण बदलत आलेलं आहे. मला वाटते काही महिन्यांपूर्वी, म्हणजे जवळजवळ 8-9 महिन्यापूर्वी असंच आम्ही आणि वहिनी एकत्र बसलो आणि ह्या ठिकाणी एक बैठक बोलवली आणि तिथंही अपेक्षितपेक्षा जास्त लोक आली आणि बाजार समिती पुन्हा एकदा काँग्रेस पक्षाच्या ताब्यात आपण आणली आणि आज चांगलं शेतकऱ्यांच्या बाबतीत काम त्या बाजार समितीच्या माध्यमातून. त्या बाजार समितीच्या निवडणुकीचा निकाल आपला पूर्ण पॅनल आलं, चांगल्या फरकाने आलं हे आहेच, पण झालेलं मतदान जे होतं म्हणजे आपला मिरज, कवठेमहांकाळ आणि जत हे फक्त 3 तालुक्याची मतदान संख्या लोकसभेच्या दृष्टीनं काढली तर ती जवळजवळ 60% मतदान होतं. म्हणजे लोकसभेचं 60% मतदान ह्या 3 तालुक्यात आहे आणि ह्या तालुक्यात झालेल्या बाजार समितीच्या निवडणुकीत झालेल्या मतदानात 70% मतदान हे आपल्या पॅनलला म्हणजे महाविकास आघाडीच्या पॅनल झालं आणि भाजप मधल्या पॅनलमध्ये फक्त 25%च मतदान. त्या भाजपमध्ये जी एकत्र लढली ती सुद्धा लोक आता एकामेकाची चेहरे सुद्धा पाहत नाही. आणि त्यामुळे आपल्या काही कार्यकर्त्यांच्या संभ्रम निर्माण करायचा प्रयत्न भाजपवाले करतात आणि म्हणून मी म्हटलो एक बैठक घेऊन आपण सगळ्यांना सांगूया की ना तर भारतीय जनता पक्षात जाण्याचा आमचा कधीही विचार झालेला ना सध्या करतोय ना ह्याच्या पुढे करणार. कुठल्याही भाजपच्या नेत्याशी कार्यकर्त्याशी भाजपमध्ये जाण्याबद्दल विशाल पाटलांची किंवा माझ्या वतीनं कुणाची बैठक झालेली नाही. मी मागच्या वेळेला सुद्धा प्रदेश उपाध्यक्षपदाचं पद ज्यावेळी स्वीकारलं त्यावेळी मी त्या भाषणात सुद्धा सांगितलं की वसंतदादांचा विचार हा भारतीय जनता पक्षाच्या विचारापेक्षा जास्त कठीण, घट्ट आणि आश्वासक विचार. त्यामुळे आम्ही कुणाच्यात विलीन होण्या एवढे आम्ही लहान नाही, तुम्ही लहान नाहीये. त्यामुळे आपला विचार सर्वश्रेष्ठ, काँग्रेस पक्षाच्या दृष्टीनं आपण वाटचाल करायची आहे. काँग्रेस पक्ष आपल्यामुळे एवढे वर्ष सत्ता भोगला आणि पक्षाला आज गरज असताना पक्षाने आपल्याला मुख्यमंत्रीपद दिलं, दादांनी स्वतःच्या कर्तृत्वावर कमवलं पण पक्षाच्या माध्यमातून दिलं. मदन भाऊंना अपक्ष निवडून येऊन सुद्धा काँग्रेस पक्षाने कॅबिनेट मंत्रीपद दिलं, प्रतीक दादांना मंत्रीपद दिलं. आज पक्षाला आपली गरज असताना आपण पळ काढावी ही आपल्या वसंतदादांच्या विचाराच्या संस्कृतीला शोभत नाही. त्यामुळे ज्या कुठल्या कार्यकर्त्याच्या मनात अजूनही वाटतंय की दादा आधी पद घेऊया, कुठल्या का पक्षात का घेना, असं तर आपले लोक बोलतात, खाजगीत आपण बोलतो, काय बोलायला मला काय कमी वाटत नाही. तर त्या सर्व कार्यकर्त्यांना तीच विनंती की आपण सुद्धा मन बदला. आपण फक्त आमदार खासदार व्हायला वसंतदादांचा विचार पुढे न्यायला आमदारकी आणि खासदारकी फक्त लागत नाही. पूर्वीपासून ह्या घराने नेतृत्व केलेलं आहे आणि फक्त आमदार खासदारकी मिळवणं हे आपल्या आयुष्याचं किंवा आपल्या गटाचं ध्येय असू शकत नाही. या राज्याचं, ह्या देशाचं नेतृत्व करणं हे आपला अजेंडा आहे. चांगला पहिला अजेंडा आणि शेवटचा अजेंडा आहे. ह्या नेतृत्वातनं SANGLI जिल्हा, महाराष्ट्र घडवायचा, बदलायचा, लोकांना चांगला पर्याय उपलब्ध करून द्यायचा, हा आपल्या सर्वांच्या पुढे आव्हानाचा आज खूप महत्वाचा मुद्दा आहे. ठिकाणी खासदार त्यांचा आहे, SANGLI मिरजेत महापालिका क्षेत्रात दोन्ही आमदार त्यांचे आहेत, मात्र अजूनही त्यांच्या लोकसभेचा उमेदवार ठरलेला नाही. आणि ह्याचं प्रमुख कारण की बाकी काही असो, बाकी राष्ट्रीय मुद्दे काही असो, आणि माझी अपेक्षा तीच आहे, काही वक्त्यांनी सांगितलं की आपल्या पातळीवर आपण खूप दिल्लीत कोण पंतप्रधान आहेत आणि काय चाललंय ह्या पातळीवर न बोलता आपण स्थानिक मुद्द्यावर प्रत्येकाने बोलावं आणि मोठे नेते राज्यातले येतील ते त्या विषयावर जास्त बोलतील. पण किती जरी ह्या लोकांनी वातावरण केलं तरी विद्यमान आमदार असतील, खासदार असतील, ह्यांच्याबद्दल जनसामान्यात प्रचंड आक्रोश आणि राग आहे. थापा मारून, गंडवून, लोकांना फसवून, खांद्यावर हात ठेवून, गोड बोलून निवडून आलेली लोक आता लोकांनी ओळखले आणि त्यामुळे लोकांमध्ये अशा व्यक्तींना दूर करायचं आहे, उमेदवारी मिळाली तर पाडायचं आहे असं लोकांनी ठरवलं. आणि भारतीय जनता पक्षाला पण कळत असणार, कारण सर्वे तेच करतात की काँग्रेस पक्षात उमेदवारी कुणाला मिळते, आम्हाला मिळते, तुम्हाला मिळते, मला पण पाहिजे, तुला पण पाहिजे, काँग्रेसला मिळते, राष्ट्रवादीला मिळते, संघटनेला जाते, इथं जाते, तिथं जाते, ही सारखी चर्चा असताना उमेदवार समोरचा भाजपचा फिक्स असायचा आणि त्यांना प्रचारात आघाडी घेता येत होती. आणि लोक जी काटावर होती ती म्हणायची आता ह्यांना कुणाला उमेदवारी मिळणार माहित नाही, मी कुठल्या बाजूने राहू, मी इथं राहू का तिथं राहू. आणि भाजपकडे उमेदवार फिक्स असल्यामुळे तो सरळ त्या बाजूनी अडकायचा. आम्हाला खाजगीत सांगितलेलं आहे कामाला लागा, आपण कामाला लागलो आहोत. वेगवेगळे नेते SANGLI जिल्ह्यातून आपल्याला सांगितले की विशाल पाटील कामाला लागा, आपण लागलेलो आहोत. अधून मधून खूप बातम्या येणार, जागा सुटते, काँग्रेसची जाते कुणाला तरी, इथं जाईल तिथं जाईल, उमेदवार बदलेल, अशी काय जरी चर्चा आली तर काँग्रेस पक्ष ही जागा लढवणार असं नेत्यांनी आपल्याला ठामपणे सांगितलं असलं आणि काँग्रेसचा उमेदवार आमच्या सगळ्यांच्या एकमतीनं, म्हणजे परस्पर काय पत्रकार म्हणले का बोलत नाही, म्हणलं आता काय झाले, कुणीतरी मगाशी पूर्वी बोललं पळ काढू नये, आता काय झाले, माझा स्वभाव मुळात पळ काढण्याचा नाही, त्यामुळे काय प्रत्येक वेळेला मी संघर्ष करण्यासाठी सारखं लढाईच करतो. जिथं लढाई करा लागते तिथंही करतो आणि कधी कधी जिथं लढाई लागत नाही, लढू नये, तिथं सुद्धा मी लढाई करतो. माझा मुळात स्वभाव पळायचा नाही आणि अशा लढवय्या स्वभावामुळे कधी कधी घरात सुद्धा आमच्या संघर्ष. आणि म्हणून आम्ही ह्या वेळी ठरवलं, घरात असेल, अंतर्गत पक्षात असेल, तुम्ही या ठिकाणी बघितलं असेल विश्वजित कदमांचा सुद्धा आपण फोटो पुढे का ठेवलाय, तर आपण आता लढायचं कुणाशी हे ओळखलं पाहिजे. आपली लढाई ह्या भाजपच्या विचाराच्या विरोधात आहे आणि म्हणून आपण आता कुठलीही निर्णय घेत असताना आपल्या घरात चर्चा करून घेतला पाहिजे. त्यामुळे ज्यांना लोकसभेची उमेदवारी मिळते का नाही अशी ज्यांची अवस्था आहे त्यांनी दुसरा कोण येतोय का पळतोय ह्याची जास्त काळजी आता करू नये. त्यांच्या नेहमीप्रमाणे बुवा भटजींकडे प्रार्थना करत जे ते फिरतात, ते कुठलं पिक्चर आहे, नमक हलाल एक पिक्चर आहे, तुम्हाला माहिती आहे पिक्चर, त्या पिक्चर मध्ये एक गाणं आहे, आपका तो लगता है बस यही सपना, राम राम करना पराया माल अपना. तर ह्या परिस्थितीत रामाच्या नावानं आणि 2चे 4 कारखाने केले ते 4चे 10 करता येतात का? ह्यात आता त्या व्यक्तीने लक्ष घालावं. ही निवडणूक काय त्यांच्या हिश्श्याला लागणार नाही. पूर्णपणे अपयशी ठरलेले लोकसभेचे सदस्य SANGLI चे, मला वाटत नाही त्यांचा पक्ष सुद्धा त्यांना पुन्हा जनतेच्या पुढे पाठवण्याचं धाडस करेल. आणि म्हणून त्यांचा पूर्ण आता विचार लक्ष हे विधानसभेच्या दृष्टीतनं आहेत. फक्त मी अजूनही आहे, मी खूप काम करतो, कारण म्हणण्यासाठी काय काय धडपड करत असतात. 10 वर्षात दिसले नाहीत, आता निवडणूक आल्यामुळे रोज सगळे नगरसेवक त्यांचे असताना कधी गेले नाहीत, आता सगळे नगरसेवकांचा टर्म संपला तर पुन्हा आयुक्ताबरोबर जाऊन बसून आलेत. काय त्यांनी चर्चा केली कुणास ठाऊक. मला तर शंका आहे एखादा त्यांचा महापालिकेत प्लॉट असेल, त्या प्लॉटचं आरक्षण काढण्यासंदर्भात कदाचित आयुक्तांची बैठक घेतली असेल, कारण विकासासाठी ह्या महापालिकेत त्यांनी काही योगदान केलं नाही हे त्यांच्या नगरसेवकांना सुद्धा कळल्यामुळे, कारण बरोबर आहे ना, त्यांच्या नगरसेवकांपैकी एकाही नगरसेवकांनी त्यांचा एवढा मोठा वाढदिवस झाला तरी त्यांच्या वाढदिवसाचं पोस्टर लावलेलं नाही. ही शोकांतिका त्यांनी स्वतः ओळखावी.
तर त्यांच्याशी संघर्ष करायला मला आता ग्रामीण भागातनं फिरायला लागणार आहे. म्हणून SANGLI मिरज कुपवाडकरांना ही विनंती की संपर्क कार्यालयाची सुरुवात आता आपण केली आहे आपण, आणि कदम साहेबांबरोबर सुद्धा आम्ही पूर्णपणे जुळवून घेतला असल्यामुळे पूर्ण ताकदीने काँग्रेस पक्ष म्हणूनच आपल्या पुढे उमेदवार म्हणून आम्ही उभे राहणार आहे. आणि म्हणून कुठे अफवावर विश्वास ठेवू नका, कोण कुठे जात नाहीये. लोकसभेला सगळे व्यासपीठावरून उभारून एका मनानं, एका मतानं, एका विचारानं काँग्रेस पक्षालाच मत मागणार आहे, हे मी या ठिकाणी तुम्हाला विश्वास देतो. आणि आपण एवढ्या कमी वेळेत आला, आज बोलायचं भरपूर आहे पण अजून लगेच बोलवायला नको, वातावरण टप्पा शिस्तीत शिस्तीत तापवूया. अजून समोर उमेदवार कोण आपल्याला माहित नाही, तोपर्यंत आपण किती चांगले सक्षम उमेदवार आहे तिथं विषय मांडत असताना लोकसभेत SANGLIचा जो आवाज आहे तो मराठी, हिंदी, इंग्रजी तिन्ही भाषेवर प्रभुत्व ठेवून बोलू शकला पाहिजे, मुद्दा मांडला पाहिजे, ठामपणे मांडता आला पाहिजे. माझा एक अनुभव आहे जिल्हा बँकेचा संचालक असतानामुळे.
Bureau report, SBN Marathi, Sangli.